आताची सर्वात मोठी बातमी, Ladki Bahin yojna eKYC कशी करावी? लाडक्या बहिणींसाठी स्टेप बाय स्टेप प्रोसेस सोप्या भाषेत. नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेसाठी आता eKYC बंधनकारक केली आहे. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना eKYC करणे सुलभ व्हावे यासाठी एक पोर्टल तयार केले आहे. लाभार्थी महिलांना या पोर्टलवर जाऊन आपली eKYC 2 महिन्यांच्या आत पूर्ण करायची आहे. ज्या महिला eKYCची प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच या योजनेसह सरकारच्या सर्वच योजनांचा लाभ मिळेल, असे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे eKYC कसे करावे हे समजून घेणे महत्त्वाचे ठरले. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी eKYC कसे करावे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी मोबाईल किंवा डेस्कटॉप किंवा लॅपटॉपच्या ब्राउझरमध्ये www.tajatimenews.in type करून एंटर दाबा. यानंतर पहिल्या वेबसाईटवर क्लिक करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर Ladki Bahin yojna eKYC या पोस्टवर क्लिक करा. लेख ओपन झाल्यानंतर खाली Ladki Bahin yojna eKYC या बटनावर क्लिक करा. यानंतर वेबसाईटच्या मुखपृष्ठावर असलेल्या eKYC बॅनरवर क्लिक केल्यावर eKYC form उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक म्हणजेच कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड OTP या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्याची eKYC आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल तर eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. जर पूर्ण नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्यात जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने आपला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक नमूद करावा. संमती दर्शवून सेंड OTPवर क्लिक करावे. OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जातप्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित म्हणजेच डिक्लरेशन करावे लागतील. 1. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. 2. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. eKYC करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी पुढील 2 महिन्यांच्या आत eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी, पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे, असे त्यांनी सांगितले आहे. तर चला मित्रांनो, असेच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला व यूट्यूब चॅनलला लाईक करा.